भरपूर दिलं, पण ती माणसं म्हणतच नाही महाराज <laughs> देवाने काय दिलंय तुला, दोन गचांडे द्यावेत आता. आणि हे एवढं दिलंय ना आपल्याला, अजून काय द्या होता आहे का नाही. आता Kirtan झाल्यावर आप्पा पैसे देऊन जातात आपल्याला, देतातच पैसे, देतातच ते, काय म्हणलं तरी द्या पण ना. विठ्ठल विठ्ठल. मग एवढं सगळं विश्वातलं श्रेष्ठ स्थान आहे, बरोबर आहे. आणि एवढ्या विश्वाच्या स्थानामध्ये आपल्याला शरीर प्राप्त झालंय महाराज. नरदेह निदान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, जे देव हू म्हणती ते देवची होती, तरी का चित्तीनं धरावे. आता संस्थेमध्ये आता काकाकडे सर्वजण, बरोबर आहे. आता काकाकडं फक्त तुम्ही विषय धरा की तुम्हाला कोणतं शिकायला ठरवा. आणि नेमका आपला घोटाळा कुठं होतंय, आपला विषय न ठरल्यामुळं. माझं तसंच झालं ना, मी आळंदीत गेलो पण ठरलंच नाही काय शिकायचं ते. एक दोन वर्ष इकडं ते बी जमलं नाही, पुन्हा गायकाकडे एक दोन गायनाकडे ते बी जमलं नाही, मग कीर्तनाकडे हे बी जमलं नाही. मग असं तुम्हाला सगळं जमल पण लावून धरा, लावून धरा. माणसं धोका कुठं खातेत महाराज. मग तुम्ही असू द्या, मृदंग लावूनच धरायचं. आमचे महाराज सांगायचे कीर्तनात, तू एकाच विषयात राजा बन, जसं तुमचं युपीएससी सारखं लावून धरायचं प्रकरण. हो तो काय जमते घरी मैदानात उतरलात ना पुन्हा माघार घ्यायची नाही महाराज. तसं सगळं जमतंय हो, पण ते तर मन लावून करावं लागतं, बरोबर आहे. कारण आपण आलोच ना आता इथं, ते प्राप्तच करून घ्यायचं महाराज. Kirtan तरी करावं बरं, Kirtan बी सोपं नाही महाराज. Kirtan बी बोलता आलं तर आहे, नाही बोलता आलं तर अवघड आहे. नाही हे बी बोलता आलं तरी माऊली Kirtan नसता बऱ्याच जणांना पाठन तर भरपूर, पण बोलताच येत नाही. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाद्वारे काय सांगतात, पुढल्या वर्षी येतात का आता सांगायला? सांगा ना काय सांगायचं ते आता. एवढं विलंबित म्हणल्यावर धडधड बोल. आणि कधी बाबा <laughs> माऊली भजनामध्ये आणि भांडणामध्ये चपळ लोकाचा धंदा आहे महाराज. हे निबळाटाचा धंदाच नाही हे महाराज, हा अजिबात नाही. भजन सुद्धा असं धडधड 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 केलं तर भजन आहे, हे का नाही? तर भजन मला कोणी माईक दिलात ना तो येवाईस माझा काका आहे मन नाही घेऊन माईक कोणी. एक जण तर Kirtan झाल्यावर मला भेटले गायक, Kirtan झाल्यावर म्हणले महाराज <laughs> एक प्रमाण म्हणणार होतो, म्हणलं गंगा पूजनाला म्हणा येऊन आता राहू दे, आता कशाला बेजार होत म्हणले ना, कारण कारण वेळ गेली काळ निघून गेला महाराज. त्या न्यायानं सगळं साधता आलं पाहिजे महाराज. मग महाराज म्हणजे तुम्हाला शरीर मिळालंय, पण आपल्याला शरीर मिळालंय हे तुम्हाला न कळाल्यामुळं आम्हाला येऊन सांगावं लागलं महाराज. म्हणून हे काम कोणाचं आहे? संताचं आहे. पण संत येतात आणि आपल्याला जागवण्याचं काम का. तुम्हाला आले काकड्याच्या अभंग आहेत महाराज, काकड्यामध्ये सुद्धा उठा जागे भारी आता,
उठा जागे आता,
शरण करा पंढरीनाथा,
शरण
भावे चरणी ठेवा माथा,
भावे चरणी
चुकवा व्यथा जन्माच्या, चुकवा व्यथा जन्माच्या, धनदारा पुत्र जन, धनदारा पुत्र जन,
धनदारा पुत्र
उठले नारायण
उठा सकळ जन उठले नारायण, उठा सकळ जन उठले नारायण.
कार वाद्याचा
आनंदले मुनी जना तिन्ही लोक, आनंदले मुनी जना तिन्ही लोक, करा जय जयकार वादाचे गजर, करा जय जयकार वादाचे गजर.
वाद्याचा मग महाराज सांगतात इथपर्यंत ठीक आहे, संत सांगण्यासाठी आलेत आणि संत त्यांचे काम आहे. आता उरला प्रश्न कोणाचा? आपला. आता आपल्याला जागृती करून घ्यायची का नाही करायची हा भाग आपला आहे आता. मग महाराज जर ते संत आले, नाथ महाराज म्हणतात आम्हालाही संतांनी सांगितलं तुम्ही आलात ना या नरदेह उत्तम आहे, प्रेम चांगलं आहे, चांगला परमार्थ करा आणि भगवंताची प्राप्ती करा. हे अभंगाच्या पहिल्या
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय, हरी धरावे संतांचे पाय, धरावे संतांचे पाय, तेने साधती साधने तेने, साधती साधने तेने, साधती साधने तेने, साधती साधने.
प्राप्ती.
धरावे संतांचे पाय, धरावे संतांचे पाय, तेने साधती साधने तेने, तेने साधती साधने तेने हरी प्राप्तीची उपाय धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय, हरी प्राप्तीची उपाय धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय. पाय.
महाराज म्हणजे तुम्हाला ईश्वर प्राप्त करून घ्यायचा असेल तर काय करावं लागल? एक पर्याय सांगितलं पहिल्या चरणामध्ये. महाराज म्हणतात धरावे संतांचे ते पाय धरावे लागतील. महाराज एक सांगा, पाय आम्ही धरू, पण पायात असं काय त्यांचे की तिथून दिवस प्राप्त होणार आहे आम्हाला? महाराज दोघांच्याच पायात क्षमता आहे, ताकद आहे. एक तर देवाची आणि दुसरी संतांची. देवाच्या पायात कोणती ताकद आहे? देवाच्या पायात सगळ्यात मोठी ताकद आहे की गंगेचा उगम त्यांच्या चरणातून झाला. भीमा आणि चंद्रभागा आणि तुझ्या चरणीची गंगा. भगवंताच्या चरणातून गंगेचा काय आहे? उगम आहे. ती तीर्थ गंगा हे सर्व भगवंताच्या चरणातून आहेत महाराज. आणि सर्व तीर्थयात्रा करतो आपण. आपण कुठं जातो? सर्व तीर्थयात्रा करायला जातो आणि करावी सुद्धा. महाराजांनी सुद्धा आपल्याला जरूर तीर्थयात्रा करा. नाथ महाराज सुद्धा म्हणले तीर्थयात्रा करा. आणि केव्हा करा? जोपर्यंत चांगले तोपर्यंत करा.
जवळ सकळ सीत आहे हात चालावया पाय, तव तू आपुले स्वैत पाय तीर्थ यात्रे जाय चुकू नको. जवळ सकळ सीत आहे हात चालावया पाय, तव तू आपुले स्वैत पाय तीर्थ यात्रे जाय चुकू नको.
जव हे सकळ सिद्ध आहे. आता यात्रा बी तेव्हा जमल, हे सगळं व्यवस्थित असेल तर. डोळ्याला दिसना, मणक्यात गॅप आहे माझ्यासारखा, गुडघ्याच्या वाट्या सरकल्यात. हो, एकदम म्हणला महाराज गुडघ्याच्या वाट्या गेल्यात. म्हणलं बघून टाका त्याच्यात, म्हणलं आता वाट्या गेल्यात. आणि रोग बी भलते नमुने माझ निघाले महाराज, आजार बी भलतेच नमुने, भलते नमुने. आता अशा वेळेला जर आपण तीर्थयात्रा करायची म्हणलं, भागते का? नाही भागत. विठाला विठाला मग महाराज म्हणले सगळं व्यवस्थित असल तर भजनात सुद्धा असं बालवयापासून भजन केलं तर येतंय महाराज. हा हे का नाही? आता निवड सत्तर आणि पंच्याहत्तरच्या पुढे काय मिळणार का इकडे येऊन? आणि पुन्हा माणसाला इकडे उजळतंय, मग पुन्हा वाटते ऐंशी वर्ष झालं मग इकडे येतात महाराज मला देव देव करा वाटायला नका. माती करा आमची कुठून येऊन आता ह्याचा देव देव आलाय आता पुन्हा असते का सांग बरं आता पुन्हा जमते का ते? नसते. वेळ निघून गेला पुन्हा काही नाही. पुन्हा लय हरिपाठ म्हणायचा ना सप्त्यामध्ये, मला हरिपाठ म्हणू द्या तुम्ही म्हणा काय बिघडलंय आम्हाला, पण ते आला पाहिजे ना. एकतर पांढरेवाडी काही नसते मधी, हे गाल ह्या गालाच्या भेटीला येतो आणि मग त्याला हरिपाठ म्हणायचं नाद आहे. ए लाऊडस्पीकर वाल्या मला माईक, तुम्ही माईक घ्या काय त्याच्यामध्ये. मग ते माईक घेतोय सगळे उलट म्हणतंय बघा माऊली ते नाम मंत्र जप कुठं जाईल पाप, तुझ्याच घराकडे घेऊन जा म्हणलं ते. आता कुठं आता आमच्याकडे काय ते आता बघा तिकडं धंदा पुन्हा नसते महाराज ते. मी परमार्थ करू नका असं माझं काहीच म्हणणं नाही. मग महाराजांनी गोड शब्दात सांगितले, ठाईच बैसोनी करा एक चित्त आणि आवडी अनंत. अहो आता एवढे पदार्थ आहेत, आता जेवताना किती पदार्थ होते महाराज, नंबर एक पदार्थ. आता हे पदार्थ आता जोपर्यंत आपल्याला कोणते आजार नाही तोपर्यंत त्या पंक्तीला बसण्यात माझा आहे, आहे का नाही? पण आपण अशा वेळेस पंक्तीला बसतो, एकशे वीस आजाराची यादी असते. हा ती जेवताना म्हणते ए वाळा ए वाळा <laughs> डिश आण डिश रिकाम. बरं काय आजोबा, नाही नाही काम करणार आहे, <laughs> हे भात काढून घे याच्यातला, आणि नुकती पण काढून घे, खारी बुंदी पण काढून घे रे वाळा, <laughs> काढून चपाती पण काढून घे, घे घे <laughs> घे काढून. पनीर तर खातच नाही मी कधी, <laughs> वरण तर बघतच नाही. काय खातो रे आता पांढऱ्या, काय राहिलं ताटामध्ये ते आता, आहे का ना? अरे अशा वेळेस माणसानं मस्त उमद्या काळामध्ये यावं, मस्त वारकऱ्याच्या पंक्तीला बसावं, धन धन. आता हे ना काय म्हणा, हे ना लय मग मोठे मोठे महाराज बंगल्यात गेले का नाही, बंगला लय दाखवायचा ना महाराज मी ना तीन मजली बांधलंय, चांगलं जरा बांधलंय तर मग काय त्यांना. आणि हे बघा मी स्वतः बांधलंय, मिस्त्री नव्हते. म्हणलं बरं बरं तुम्ही बांधलं काय बिघडलं आपल्या बापाचं तरी. आता पण एका चहाच्या कपावर वरी नव्हते मला तिसऱ्या मजल्यावर, मी आधीच गुडघ्यातून मणक्यातून गेलेला आणि चौथ्या मजल्यापर्यंत नेलो एका चहाच्या. परवडतंय का ते आता? परवडत नाही ते आता. आता हे दप्तराला परवडते, दप्तर दे. हा आता हे ते किशोर भाई दिलेत ना, हा ते म्हणले दप्तर देतो, म्हणून चला म्हणलं तिसऱ्या मजल्यावर जायला, दप्तरामुळे परवडलं ते, चहाला कसं परवडलं ते. विठाल विठाल.
तिथं नेलं आणि म्हणलं महाराज या बघा मला का नाही बेडरूम सुद्धा गोड आहे बघा, बेडरूम म्हणलं बेडरूम. आणि या बघा माझ्या बेडरूम मध्ये ना मला इशी बसविलाय, म्हणून तुमची चिशी गेली म्हणलं इशीमुळं, बरं इशी बसवलाय. आणि ह्या बघा महाराज हे पलंग आहे ना मद्रासून आणलाय पोरानं, मद्रासून, म्हणलं चांगलं आहे ना. आणि ही गादी ना बघा ही स्पंची गादी आहे बघा महाराज, वरी एकदा पडलं ना तीनदा वरी जातो माणूस. म्हणलं बरं कायमचं वरी जात नाही ते काय का असं. आता मग एवढा बेडरूम, एवढा एशी, एवढा पलंग, एवढा गादी, चांगलं आहे का ना आता? म्हणलं ठीक आहे आजोबा झोपा आता. नाही ना म्हणला महाराज, डॉक्टर म्हणले खाली झोपा. आणि ह्या बेडला म्हणलं राखेल टाकून काडी लावा कुठं तरी नेऊन त्याला. आता उपभोग आहे का? उपभोग आहे का? उपभोग पाहिजे ना महाराज. आज आपल्याला पदार्थ बी एवढे मोठे ताटात आहेत, पण एक तरी पदार्थ काढला का आता? हे अजिबात काढीत नाही महाराज. शुगरू नाही भगरू काय देणं घेणं नाही बरं त्याच्यावरून. त्याचं कारण काय, पण आपला जोपर्यंत चालू काळ आहे तोपर्यंत परमार्थ करणं काय आहे गरजेचं आहे. विठाल विठाल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग या जगातले जेवढे तीर्थ आहेत हे भगवंताच्या चरणातून निघालेले आहेत महाराज सर्व तीर्थ. आणि ते तीर्थ आपण यात्रा करत असताना, जसं इथं कल्लोळ आहे, इथं काय आहे कल्लोळ आहे, इथं स्नान केलं आपलं कायिक पाप ह्याच्यामध्ये जातं, आपण मुक्त होतो. पण एकदा सगळे तीर्थ खचाखच भरले पापानही, आपण आंघोळ करायची मोकळं, आंघोळ करायची मोकळं, पण ते इथं जमा झालं ना भरपूर आता आहे. मग आता जसं पहिलं नवीन मोबाईल आला तेव्हा एक जी बीची मेमरी होती, पुन्हा दोन जी बी आली, पुन्हा फोर जी बी आली, पुन्हा आठ जी बी, आता एकशे चौसष्ट दोनशे जी बी पर्यंत नेऊ, तरी आपला मोबाईल हँगच पडायला लागलाय महाराज. कारण तेवढे सुविधाही वाढल्या आणि तेवढे आता लोक सुविधा वाढल्या, तेवढ्या सुविधा वाढल्यामुळं. आणि बरेच आता लग्नामध्ये फोटो सुद्धा काढावं लागतात मला, ते फोटोग्राफर असून सुद्धा आपल्याला फोटो काढतात तोंडात गोळा देताना. नवीनच फॅशन, त्यांना आ करायचं ते गेलंय मन बी कळना, जिवंत आहे मन बी कळना महाराज. काय फॅशन आहे महाराज, डोसकं सुटलं या फॅशनवर असते महाराज. आ, काही बी डोस केला त्यानंच महाराज. एकतर आपला संप्रदाय सांगतं चप्पल बुटाजवळ बसून जीव सुद्धा नाही, दोष आहेत महाराज त्याच्यामध्ये. पण आता स्टँडर्ड अँड क्वालिफाईड, कडक इस्त्रीचे कपडे, महाग लाखाने लपडे, पण कपडे कपडे. आणि ती गिरायक जेवताना पायात बूट घालूनच जेवतात, तरी नशीब आहे. <laughs> आता शिक बेचारे पायात बुट घालून जेवायलेत. <laughs> अजून दहा वर्षानं बुटात वरण घेऊन खातील गिरायक. मा येणार आहे काय तेव्हा हे स्टँडर्ड अँड क्वालिफाईड स्टँडर्ड करा का लई फॅशन निघाले महाराज. अहो एक जणानं पुढून शर्ट इन केलंय अर्ध आणि अर्ध मोकळं सोडलंय माग, आणि ते माझ्याकडं आलंय तसं, जय हरी महाराज म्हणलं, जय हरी म्हणलं, अर्ध इन अर्ध मोकळं, फॅशन आहे म्हणला, फॅशन. म्हणलं राशन आहे का खायला घरी वय रे, खरं सांग म्हणलं पांढऱ्या काय ते मला खरं सांगा म्हणला महाराज फॅशन नाही ऍडजस्टमेंट आहे म्हणला. कसं काय <laughs> पुढून उंदरानं कातरलंय म्हणला आणि मागं पॅन्टीला ठिगळे, लय चाप्टर गिळ्या काही महाराज ते. आणि ते वारकरी येड्यात काढतात महाराज ते वारकरी. तरी एक मला महाराज वारकरी संप्रदाय म्हणजे भोळ्या लोकांचा कारखाना, हे सुधारित बियाणं. कोण म्हणलं वारकरी भोळेत? रोज गोळे खायलो, रोज गोळे खायला आपल्याला खायला. अरे वारकरी असेल की माझाच नाही महाराज, खायला चक्क्या टेकायला तक्या, घरी गेल्यावर बुक्या, तिकडं कुठं काय अडचण आहे? का काय अडचण आहे? विठ्ठल विठ्ठल. मग ते सगळे जगातले तीर्थ भरपूर पाप तीर्थामध्ये जमा झाल्यामुळं ही जगातले सर्व तीर्थ एकदा कैलासावर गेले, कैलासावर. आणि भगवान शंकरापुढे त्यांनी गाराणं मांडलं, प्रभू सगळं लोक येतात आमच्या स्नान करतात आणि काही पाप टाकून जातात, पण आता एवढं पाप जमा झालं आमच्यामध्ये, आता हे पाप द्यायचं कोणाकडे? आता त्यांनी म्हणले प्रश्न बरोबर आहे, प्रश्न काही चूक नाही. बरं थांबा, आता इथं संत मंडळी भरपूर आहे म्हणले. ऋषी मुनी यपी तपी संन्यासी साधू सर्व संत होते तिथं, आणि सर्वांनी निर्णय घेतला की तीर्थातलं पाप तर कुणी घेणार नाही, बरोबर आहे, पण तीर्थातलं पाप जळून भस्म करायची ताकद फक्त संतांच्या चरणाजवळ आहे महाराज. आणि मग त्यावेळेला भगवान शंकरांनी निर्णय सांगितला सर्व तीर्थाला, शंकर सांगे ऋषी जवळी, शंकर सांगे ऋषी जवळी,
शंकर सांगे ऋषी जवळी,
शंकर सांगे
ऋषी जवळी, सकळ तीर्थे मध्यान काळी, सकळ तीर्थे मध्यान काळी, सकळ तीर्थे मध्यान काळी, सकळ तीर्थे मध्यान काळी,
येती पुंडलिका जवळी, येती पुंडलिका जवळी,
येती पुंडलिका जवळी, ते पुंडलिका जवळी,
करीती आंघोळी वंदिती चरण,
करीती आंघोळी वंदिती चरण,
करीती आंघोळी वंदिती चरण,
करीती आंघोळी वंदिती चरण,
ऐशी पंढरी मणी जे ध्याती, ऐशी पंढरी मणी जे ध्याती, ऐशी पंढरी मणी जे ध्याती, ऐशी पंढरी मणी जे ध्याती,
ऐसे पंढरी मणी जे जाती, ऐसे पंढरी मणी जे जाती, ऐसे पंढरी मणी जे जाती, ऐसे पंढरी मणी जे जाती.
शंकर सांगे ऋषी जवळी, सकळ तीर्थे.
ऋषी जवळी सकळ तीर्थे मात्यान काळी येते पुंडलिका जवळी करते अंगोळी वंदित चरण चरण.
मग या सर्व तीर्थाला सांगितलं, आता तुमच्यातलं पाप तर कोणी घेणार नाही, मग तुम्ही एक काम करा, रोज माध्यान्हाच्या वेळेला पंढरपूरला जा, लोहदंड तीर्थातलं स्नान करा आणि पुंडलिक रायाचं दर्शन घ्या. महान संत आहेत ते. आणि पुंडलिक रायाचं दर्शन घेतल्यानंतर तुमचं पाप नष्ट. चोवीस तास पण तुमचं अजून ते भरू द्या अजून, कारण करी ती आंघोळी अनुवंदी ती चरण आयशी पंढरी मनी जे ध्याती. पंढरी महात्म्य प्रकरणामधलं हे प्रकरण आहे. मग जर संतांच्या चरणानं तीर्थातले पाप सुद्धा जळून भस्म होतात, ही संतांच्या पायातली काय आहे ताकद आहे महाराज. एवढंच नाही, अजून एका ठिकाणी महाराज म्हणतात तुम्हाला जगात सुख पाहिजे का? सुख बरं, नाहीतरी आता सगळा जे कार्यक्रम आहे आपला फक्त सुखासाठी का नाही? आता पार मंत्र्यापर्यंत जाऊन विचारू आपण की तुम्हाला काय पाहिजे, उत्तर एकच आहे, काय पाहिजे आपल्याला? सुख. लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत विचारा, प्रश्न काय? फक्त सुख, ह्याच्या पलीकडे काही नाही. नुसतं सुख पाहिजे म्हणतो, पण सुख काही मिळत, त्याचं कारण आहे हो, ज्याच्यामध्ये आपण सुख शोधायला ते दुःखाचं भांडवल आहे. मुळात हे भांडवल कोणतं आहे? दुःखाचं आहे. आणि त्या दुःखाच्या भांडवलामध्ये आपण काय शोधायलो? सुख शोध. सुख मिळणार सुद्धा नाही. महाराजांना सांगितलं तुम्हाला सुख पाहिजे का? सुख हे तो एके ठाई आणि बहु पायी संत.
संतांच्या
महाराज म्हणजे तुम्हाला सुख पाहिजे का? फक्त संतांच्या चरणाजवळ आहे.
सुख वसेची ठाई, सुख वसेची ठाई,
सुख वसेची ठाई, सुख वसेची ठाई,
हे बहुपायी संताच्या, बहुपायी संताच्या,
पायी संताच्या, बहुपायी संताच्या,
म्हणून केला वास, वास म्हणून केला वास, म्हणून केला वास, वास म्हणून केला वास.
बरं झालं, हेच राहिला होता जोग आपल्याकडं. आता आता जोग बी आला, आता काय अडचण नाही आता. हा, शंकर आला, भीमपलास आला, आता जोग सुद्धा आला. आता अधून मधून एखादी कलावती आली का नाही, मग आपला कार्यक्रम मस्त जमला. मग विठाला विठाला.
मग तुम्हाला सुख पाहिजे का? म्हणजे सुख पाहिजे. कुठं आहे सुख? संतांच्या पायाजवळ आहे. सुख येतो एके ठाई आणि बहुपायी संतांच्या. मग आता आम्हाला ह्याच्यात काय आहे महाराज? म्हणजे सगळ्या दुःख ह्याच्यामध्ये. आपण ज्याच्यात फिरायलोत ना हे सगळं दुःखाचं भांडवल आहे. बरं तुम्ही अनेक काकड्याला बघा अभंग. महाराज म्हणतात एवढंच नाही, आपण जन्मालाच आलात कशामुळे? जन्माचे ते मूळ पाहिले शोधून आणि दुःखाशी कारण जन्म घ्यावा. ह्याच्या पलीकडं काय सुख आहे का कुठं? ते सुद्धा धोका आहे बघ, तुला खरं सांगतो. फक्त आता तुझं नाही झालं ना ते अजून तसलं, हा म्हणूनच हसायला जोर जोरात हे, कारण मी बी हसास हसत होतो, पण लग्न झालं ना त्या दिवशीपासून माझं हसू मावळलं. हम्म बोला पुंडलिकच होऊन बसलं महाराज. आणि खरंच बाबा हे फक्त लग्नाच्या दिवशीच महाराज आयडिया व्हायची सगळी. फक्त लग्नाच्या दिवशी काय नवरदेवाला वाजवत आणि ते तुम्ही अजून बघा, लग्नाच्या दिवशी नवरदेवाला भेटा. लग्नाच्या दिवशी त्याला अशा मंडळ्या बांधलेल्या असतात, अंगावर सफारी असती, लग्नभर दुपारी असते, दोन चार मोकार गाबडे सोबत असते त्या नवरदेवाच्या. मग त्याला भेटा, राम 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 राम, फुलरेज नसते लग्नाच्या दिवशी त्याला, राम राम. बर बर बर. त्या नवरदेवाचं लग्न झाल्यावर दोन वर्षाने भेटा त्याला, राम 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 राम. आलं दोन काड्या खाली, आलं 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 आलं. पुन्हा एक दोन मुलं झाल्यावर त्याला भेटावं, राम राम. मजाच नाही म्हणतो ह्याच्यामध्ये आता. आणि पुन्हा घरात भांडणं व्हावं त्याचे आणि आपली भेट व्हावं, राम राम. महाराज हाय का एखादा सप्ताह? समजा आता हे कवरेज क्षेत्राच्या उगा लग्नाच्या दिवशीच असते महाराज थाटण काय पुन्हा सगळी वाटच लावून टाकते ते ना आपलं. आणि ते काय माणसं धोका कुठं खातेत बघ बाळा, ते नवरदेवाला वाजवत आणल्यामुळं. आणि असं वाजवत आणतेत बाबा बाबा बाबा, भारी गाणे सुद्धा महाराज. हाताला धरलं या म्हणून लगीन ठरलं या, लय भारी. ओ शेठ तुम्ही नादच केलाय थेट, लय भारी महाराज. असली गाणी वारा ती पुढे रूपाची छान दिसाला छान गोजीरवान तो जगना करा मारे ती चक्रा चक्रा नकरा नकरा चक्रा शांत हवा लय भारी हवा, लय भारी मारा सगळा ॲटमच भारी मारा सगळा. आणि असं धडक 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 वाजवत आणतात नवरदेवाला. आणि जरा गेटवर आलं बास मग सगळे लोक त्याच्याकडे बघायलेले, जसं काय ब्रह्मदेवाची अवलाद आहे आता हे आता हे. बरं ये बाबा इकडं काय दो थरपरा लाईन होती महाराज, ती मधून येतं इकडं गेटला, इकडे यायचं म्हणल्यावर आता. आणि ते पुढे एक पिपाणी असते एकच, बहारो भोन बरहाओ, मेरा महबूब आया है, मेरा बेवकूफ आया है. वाजवताना मग इथं आलं मग ब्राह्मण देवता. आणि लग्नामध्ये अति बदमाश प्राणी नवरदेवाचा मामा, दिवसभर मंडपात असतोय ते, पण लग्नाच्या वेळेला कुठं बोंबलच जातंय त्याचा काही वेळ नसते. ते देवता चला नवरदेवाचे बाबा हे तिकडं आंब्याखाली गांजा फुकायला, लय अवघड खेळ. कस तरी त्यांचं लग्न. पण सात मंगलाष्टक झाल्यावर बाळा आठव्या मंगलाष्टक जा करतेच बरं का देव बाप्पा आपल्याला. आता सावध सावधान घटिका संपूर्ण आली भरून तुझी पायली भरून आली म्हणते त्या म्हणते ते आपल्याला. पण आपण काय जागी होत तिथंच. आणि मग बस. आणि एकदा नवरी निघाली मग ह्यांचा कार्यक्रम असतोय बाबा, सगळं लग्न आनंदात साहेब, सगळं लग्न कसं होतंय. हा नवरी निघाली या काय लग्नाला आलोत का मातीला आलोत हेच कळत नाही महाराज. बरं बरं काय गरज आहे काय विठ्ठल विठ्ठल. मग एकदा ते लग्न लागलं ती नवरी, मी आमचं लग्न एकदा लागलं, एकदा म्हणजे एकदा असे का दहा दहा असे का. मग ती घेतली बायको माझी मी बरोबर. ते गाणं लय भारी असते महाराज, सगळ्या गावाला जमा करतोय ती. बाबुल की दुआई लेती जा जा तुझको सुखी संसार. मी निघालो, सगळ्या महिला रडायचं तर लई नाद, पण महाराज चांगल्या चांगल्या तुम्हाला जागा निघत नाहीत, पण तिथे निघत त्या जागा. मायो माय लय भारी महाराज. अहो चांगलं माणूस मरेल एखादा ह्या आरबडून महाराज एक जगाला. काय जे रडायला लागल्या बाबा, बरं बाकीच्या रडू द्या सगळ्या महिला, त्याच्यात आघाडीला आमची सासू पुढं माय म्हणलं काय नीट सांभाळा माय नीट सांभाळा म्हणलं, विश्वास असतो ते द्या नाही तो वापस नाही. म्हणलं कुठं डोस केला आता काय नाही बरं ते रडकी धर आपल्या काय कशामुळे सांगाल तुम्हाला, तुम्हाला एवढ्या सगळ्या कार्यक्रमात तुम्हाला सुख वाटलं कुठे नेमकं? आता हेच उत्तर द्या. आता कोणता सुखाचं भांडवल नाही महाराज. का रोज सकाळी काकड्याला महाराज म्हणतात संसार दुःख मूळ चौकडे इंगळ.
संसार
दुःख मूळ चौकडे.